आज आपण अळूवडी बनवणार आहे. तर ही ही चार पानं आहेत, एक दोन तीन चार, ही मोठी चार पानं. आता ह्याला मी असं थोडंसं कट करते, म्हणजे कशी इथली जाडी जरा ह्याची कमी करेल आणि ही दोरा पण निघून जाईल. हे आता थोडंसं सोललं ना, ह्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वडी जी आपण गोळा वळतो ती अशी कडक राहणार नाही. हे जे जाड अशी शिरा आहेत ना ह्याच्या, त्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे हे वळलं जाईल चांगल्या प्रकारे. म्हणजे अशी ही मी चार पानं करून घेतलेली आहेत. हे बघा, ही चार पानं अशी दाबून घेतलेली आहेत, ही शिरा दाबून, आणि ही चार पानं घेतलेली आहेत छोटीवाली. आपल्याला अळूवडी करायची आहे तर हे चिंचेचं फळ साधारण लिंबा एवढी चिंच घेतली आणि त्याचे पाणी काढून गाळून घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यात हे घालते, कारण हे आपल्याला आता ह्याच्यामध्ये बेसन भिजवायचं आहे. तर पहिला आपण मसाला घालून घेऊ. तर हे हिंग, म्हणजे बारीक चमचा हिंग, एक चमचाभर हिंग, थोडीशी हळद पावडर, थोडीशी, एकदम छोटा चमचा आहे बघा, थोडीशी. तसंच ही मसाला पावडर म्हणजे मिक्स मसालावाला, कांदा खोबरावालीच तिखट आहे हे. ते साधारण आता मला दोनच वड्या करायच्या आहेत. दोन वड्या म्हणजे तीन तीन पानाची एक एक वडी, तर तेवढ्या तीन तीन पानाला जे बेसन लागेल सहा पानाला तेवढं भिजवायला लागेल. हे तीन चमचे, म्हणजे हे चार चमचे मी घालते, चार आणि थोडंसं घालते कारण थोडासा तिखटपणा आला पाहिजे आपल्याला. आणि हे तीळ, पांढरे तीळ किंवा काळे तीळ, कुठलेही आपले तीळ असतील, हे तीळ घालायचे. तर हे तीळ दिसले पाहिजेत आपल्याला त्या बेसनमध्ये, म्हणून हे चार चमचे घालायचे, वडीत दिसतात ना चांगलं मग. आणि मीठ साधारण हे छोटा चमचा एक दीड घातला तरी चालेल, नंतर मिक्स करून चव घेऊन बघून मग अजून घालता येईल. थोडासा गरम मसाला, छोटा चमचा आहे तर मग हा थोडासाच. आणि हे आपला ओवा, हे दोन चमचे ओवा घालायचा छोट्या चमच्याने. आता हे सगळी सामुग्री घातलेली आहे मी. तर हे असं चांगलं हातानं मिक्स करायचं, हात स्वच्छ धुवून घ्यायचा आधी. हातानं मिक्स केलं तरच हे चांगलंच मिक्स होणार आहे. तर सहा पानाला आपल्याला किती लागेल, साधारण चार वाट्या तरी ह्या ह्या चार वाट्या तरी बेसन लागणार आहे.
एक, दोन, तीन, हे चार वाटी, हे चार वाटी बेसन आपल्याला तरी लागणार आहे. तर आता हे आपण ह्याला मिक्स करून घेऊ चांगलं. लागलं तर थोडं अजून घालता येईल. हे चिंचेच्या कोळामध्ये मिक्स करून घ्यायचं. याला अजून थोडी पाणी घालावं लागेल, पण आधी ह्या गाठी मोडून घेते सगळ्या, मग आपण चांगलं हे करू. थोडंसं पाणी घालते, लागणार ह्याला पाणी. हे आपल्याला कशा कसं व्हायला पाहिजे, बेसन लावता आलं पाहिजे ना पानाला. तर एकदम घट्ट उपयोग नाही आणि एकदम पातळ पण नाही, मग पानाला ते बेसन लागत नाही. दाखवले ते सगळे झाले, ह्याच्यात मिक्स आहे. म्हणजे जाडसर थोडं वाटतं, म्हणजे ह्याच्यात कसे तीळ ओवा दिसतो ना, म्हणून तसं ते एकदम स्मूथ वाटत नाही. तर मी हे जरा ब्रशनच लावते, कारण आपल्या हातानं लावायला वेळ पण लागतो आणि ब्रशनं कसं चांगलं लागतं पण. जशा ह्या ह्या जशा लाईनी आहेत ना पानाच्या, तशाच ओढायच्या आपण, वेगळ्या ह्याच्यामध्ये ओढायचं नाही. ही जशी लाईन आहे ना तशाच ओढायचा हा ब्रश. आता हे एक पान लावलं गेलं सगळं पूर्ण. ह्याच्यावरती दुसरं हे मी मोठं पान घालते, ते असं घालायचं म्हणजे उलट्या ह्याच्यामध्ये डायरेक्शन मध्ये. तर ह्याला पण असं लावून घ्यायचं आपण. तर हे माझं दुसरं पण पान, हे दुसरं पान पण लावून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक छोटं पान लावते अशा पद्धतीने. माझं छोटं पान पण लावून झालेलं आहे. याच्यावरती जे मिश्रण बेसनच्या पिठाचं होतं ना, हे छोट्या पानाला पण लावलं. आता याला आपण काय करायचं, हा ज्या ह्या ज्या कडा आहेत ना, ह्या अशा फोल्ड करायच्या आणि ह्याच्यावरती पण थोडं लावायचं, कारण ते चिकटली गेली पाहिजे. त्याचा जो रोल आहे ना बेसनचा, त्याला चिकटपणा आला पाहिजे ना चिकटायला. हे पण लावून घेतलं. आता इकड इकडून पण ह्याला फोल्ड करायचं असं, आणि हे पण लावून घ्यायचं असं इकडे, नाही तर हाताला चिटकून येतं हे बेसन. आता ह्याला परत आपण ह्याला असं फोल्ड करायचं आणि ह्याला लावून घ्यायचं. अशा प्रकारे सगळ्या पानाला बेसन लागलं जातं आणि वडी छान ला होते, म्हणजे सुटत पण नाही ही वडी. या बेसन पिठामध्ये थोडंसं आपण तांदूळ पीठ घातलं असतं तरी चाललं असतं, मग बेसन वडी ही वडी आळूवडी कुरकुरीत होते. फोल्ड करत यायचं सगळी.
सगळी वडी अशी हे लावायचं, परत इकडून फोल्ड करायचं आणि ह्याला लावायचं. म्हणजे ही वडी ना अशी रोल हा चिकटला जातो सगळा बेसन पिठामुळे, सुटणार नाही हा रोल. आता बस हे एकदा फोल्ड करायचं, हे एकदा फोल्ड करायचं, झालं. हे आपण आता सगळं लावून घेतलं. आता हे आता ही एक वडी तयार झाली आपली. अशा प्रकारे मी अजून एक रोल करून घेणार आहे आणि मग तो शिजत ठेवणार. हे पाणी उकळलेलं आहे, मी पाणी ठेवले. या वाफेवर ह्या वड्या शिजवायच्या आहेत. हे पाणी उकळत आले आणि ही चाळण आहे याच्यात बसणारी. तर ह्याला बटर पेपर लावलाय आणि ह्याला आपण तेलाचा हात लावला तरी चालेल किंवा नाही लावला तरी ही वडी काही चिकटणार नाही, हे रोल चिकटणार नाही. ह्या दोन रोल तयार झालेले आहेत. जसं मी तुम्हाला एक दाखवली तसा हा दुसरा पण तयार झालाय. आता हे ही जी चाळण आहे ह्याच्यात ठेवून द्यायची. आणि हे वड्या ठेवलेल्या आहेत मी ह्या. आता ह्याला मी झाकण ठेवते. आपल्याला हे शिजलेलं कसं समजणार, एक पंधरा मिनिटं तरी ह्याला वाफ द्यावी लागेल. आणि बघायचं झालं तर ते शिजलेले एकदम त्याचा डार्क ग्रीन कलर होतो, मग ते शिजलं म्हणायचं. ही आता बनलेली आहे बघा हा. पण मी ना आता ह्याला मी उचलताना हा कागद घातल्यामुळे असं उचलू शकते डायरेक्ट, हात पण भाजणार नाही आपला. ही ही दोन वड्या अशा झालेल्या आहेत ह्या बघा. आता ह्याला ना आपण असं कटिंग करू छोटे छोटे. ही आता वडी मी वडीचा रोल एक घेतलेला आहे, असे दोन बनलेत ना आपले. मग हे बघा, हे असं आता गरम गरम आहे, थंड झाल्यावर चांगला हा पीस सेपरेट सेपरेट होईल. तर हा असा कट करून घ्यायचे पातळ पातळ पीस. हे बघा असं पडलं. नंतर आपण ह्याला सेलो फ्राय करायचं किंवा डीप फ्राय करायचं, काही केलं तरी चालतं. हा चांगलं शिजलेला आहे. आता ही मी जे वडीचा आळूवडीचा रोल जो केला होता तो शिजलेला आहे आणि आता थंड झाल्यावर ह्याचे पीस केले मी छोटे छोटे. हे बघा असे एवढ्या जाडीचे. तर हे कसे छान दिसतात हार्टच्या आकाराचे बघा कसे मी दोन्हीकडनं फोल्ड केल्यामुळे हार्टचा आकार आला. तर ह्याला आता मी तळून घेणार. आता ही वडी मी तळून घेते. आता गरम झालेलं आहे तेल, हे थोडंच तेल घातलंय मी, एक चार चार वड्या तळून घ्यायच्या. फुल गॅस ठेवला तरी चालतो आणि कमी केला तरी चालतो. असे हे सगळं जास्त जाळायचं नाही त्या वड्या, थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तसंही पहिली लोक काय याला तळत नव्हती, त्याच्यावरती फक्त तिळाची फोडणी घालायची. आपण थोडंसं तळून घेऊ, जरासं कुरकुरीत होईल.
ह्याला जरा लालसर थोडंसं करायचं बस.
हे अशा प्रकारे वळ आडी आळूवडी तळून झालेली आहे. आता बाकीच्या मी तळून घेते. असे छान दिसत आहेत बघा, खरपूस झालेत अगदी.